कोल्हापुरातील गुजरी इथल्या श्री संभवनाथ जैन श्वेतांबर मंदिर ट्रस्ट आणि फुलचंद गुंदेशा परिवाराच्या वतीनं जैन मारवाडी धर्मियांसाठी गिरनार भावयात्रेचं आयोजन केलं होतं. आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज साहेब यांच्या उपस्थितीत मरुधर भवन इथं स्क्रीनद्वारे 1300 भाविकांना गिरनार दर्शन घडवण्यात आलं. गिरनार हे जैन धर्मियांचंही भक्तीचं ठिकाण आहे. या ठिकाणी यात्रा करणं सर्वांना शक्य होत नाही. त्यामुळं श्री संभवनाथ जैन श्वेतांबर ट्रस्ट, बेबीबेन गुंदेशा आणि फुलचंद केसरीमलजी गुंदेशा परिवाराच्या पुढाकारातून शनिवारी सकाळी गिरनार भावयात्रेचं आयोजन केलं होतं. प्रारंभी मंगळवार पेठेतील पुण्यपर्व सोसायटीमधून आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज साहेब यांच्या उपस्थितीत मिरवणूक काढण्यात आली. घोडे, बग्गी आणि वाद्यांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीत अनेकांनी नृत्याचा आनंद देखील घेतला. खासबाग मैदान, मिरजकर तिकटी, भवानी मंडप मार्गे ही मिरवणूक गुजरीतील मरुधर भवन इथं आली. इथं उभारलेल्या भव्य स्क्रीनवर गिरनार पर्वतावरील तीर्थस्थळांची चित्रफीत दाखवण्यात आली. त्यातून जणू प्रत्यक्ष गिरनार पर्वतावर गेल्याची अनुभूती मिळाली. या उपक्रमाचा 1300 श्रावक श्राविकांनी लाभ घेतला. यावेळी गुजरी ट्रस्टचे अध्यक्ष नरेंद्र ओसवाल, कुमारी बेबी गुंदेशा, फुलचंद गुंदेशा, सुभाष गुंदेशा, गिरीश गुंदेशा, दीपेश गुंदेशा यांच्यासह श्रावक श्राविका उपस्थित होत्या.